असं जर मंडळाने घेतलं तर निश्चितच त्यांना बक्षीसही शासनाकडून या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी महावितरणचे देशमुख साहेब आहेत, ज्या काही समस्या होत्या ते निश्चितच आपल्या वहीमध्ये नोंद करत आहेत. बरेच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे शहरातील व ग्रामीण भागातील जे काही समस्या आहेत, जे मिरवणूक आपण नेतो त्या मिरवणुकीच्या रस्त्यावर जे काही समस्या असतील किंवा वीज आपण घेतो गणेश मंडळाला, ती कशी घ्यायची, तिचं बिल कोण दे तिचं बिल कोण द्यायचं, याचंही ते मार्गदर्शन या ठिकाणी करतील. या ठिकाणी जास्त काही बोलत नाही, पण मला वाटलं आमचे उमरीचे मामा बिलकुल पी आय साहेबांनाच त्यांना या ठिकाणी उत्तर देण्यासाठी आणले की काय मनामध्ये शंका आली. निश्चितच मामाचंही कौतुक आणि युवा जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांचंही ते मनोगत या ठिकाणी त्यांनी मनातल्या भावना व्यक्त केल्या. साहेबांनी आपल्याला संधी दिली, पण जे काही शासनाच्या गाईडलाईन आहेत त्याचं आपल्याला पालन करावं लागतं. ते निश्चितच या ठिकाणी पी आय साहेब आपल्याला ते देतील आणि त्याच धर्तीवर आपल्याला गणेश मंडळांना आपला जे उत्सव आहे, जे हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात मोठा सण म्हणून आपण जे दिवाळीनंतर जर गणोत्सव हे करतो तो फार मोठा जल्लोषात आपल्याला साजरा करायचा आहे. पण त्या ठिकाणी शासनाने ठरवून दिले या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे निश्चितच सर्वांना. आणि पी आय साहेबांचं या ठिकाणी कौतुक करू इच्छितो की पोलीस स्टेशनमध्ये बैठ शांतता कमिटीची बैठक न घेता या मातोश्री भवनमध्ये या ठिकाणी आपण घेतलेली आहे. निश्चितच पी आय साहेबांचे या ठिकाणी मी आभार करतो. शासनाचे नियम आहेत, महावितरणचे असेल की रस्त्या रस्त्यामध्ये नगरपंचायतला जे रस्ता प्रमुख रस्ता या ठिकाणी शेवटच्या दिवशी आपण गणेश विसर्जन करतो त्यासाठी जाण्यासाठी लागतो, रस्त्यामध्ये काही खड्डे असतील ते ते सर्व या ठिकाणी सर्व अधिकारी आहेत, संबंधित लोकप्रतिनिधी आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या समस्या या ठिकाणी आपल्याला समस्या दूर करतील. आणि ह्या शांतता कमिटीला एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण सर्व क्षेत्रातील मान्य सरपंच आहेत, चेअरमन आहेत, सन्माननीय पत्रकार बंधू आहेत, निश्चितच आपण सर्वांना आमंत्रित केल्यामुळं मी पोलीस निरीक्षक साहेबांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळ या ठिकाणी डेकोरेशन करतात किंवा जे चांगल्या पद्धतीनं दहा दिवसामध्ये जे काही सामाजिक उपक्रम घेतात त्याबद्दल पोलीस ठाण्याच्या वतीने तीन बक्षिसं दिली होती. तसं बक्षीस आपण सुद्धा चालू ठेवावं. आणि आमचे गुणवंत विरकर साहेब जे म्हणाले की पत्रकार संघाच्या वतीने त्यांच्या पत्रकार, आता पत्रकार संघ तीन चार आहेत, त्या सगळ्या संघांच्या वतीने पूर्ण तालुक्याला बक्षीस आहे का शहराला आहे ते सुद्धा त्यांनी एकदा सांगावं. आणि दुसरी गोष्ट, आपण गणेश मंडळाचे सर्व अध्यक्ष आहात, आपण जे डीजेचा मुद्दा मांडला ते सर सांगतीलच. त्याच्यानंतर आपण काही सामाजिक उपक्रम घेऊ शकतो का या दहा दिवसाच्या कार्यकालामध्ये? आपण विविध सामाजिक उपक्रमाच्या मा-, माध्यमातून समाजाचं प्रबोधन करू शकतो का? एखादं व्याख्यान आयोजित करू शकतो का? किंवा आजकाल मोबाईलच्या विळख्यामध्ये बाल खूप जात आहेत, त्या सागर किंवा आपण या पद्धतीनं आपल्या मंडळा थ्रू एक सामाजिक उपक्रमाचा संदेश सगळ्यांना देऊ शकतो का, हे सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. हे सुद्धा मंडळाचं एक कर्तव्य आहे की लोकमान्य टिळकांची जी संकल्पना होती त्या संकल्पनेला आपण कितपत एकत्र येऊन करू शकतो. आजची परिस्थिती सुद्धा आपण सगळेजण एकत्र येऊन जे काय आपल्या सामाजिक समाजामध्ये जे काही समस्या निर्माण होत आहेत ते समस्या आपण दूर करू शकतो का, सगळेजण एकत्र येऊन कोणत्याही धर्माचा असो कोणत्याही जातीचा असो एकत्र येऊन करू शकतो का, हे सामाजिक संदेश आपण या माध्यमातून देऊ शकतो का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करावा, एवढं मी सगळ्या मंडळाला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, नगरपंचायतच्या वतीने जी काही कामं ज्या ठिकाणी रस्त्याचे रस्त्याचा मुद्दा निघाला त्याबद्दल सांगतो की आपल्या गणेश मंडळाचा जे काही रस्ता आहे ते रस्ता जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झालेला आहे, वीस टक्के राहिलेला आहे. आपला गणपती बसण्याच्या अगोदर ते सुद्धा पूर्ण होईल अशी मी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांच्या वतीने ग्वाही देतो. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जे काय आपल्या रस्त्यामध्ये जे छोटं आपलं जे गाव आहे, ग्रा छोटं आपलं जे गाव आहे त्या ठिकाणी जे आपण जे मुद्दा मांडला की ज्या ज्या ठिकाणी खड्डे किंवा ज्या ज्या ठिकाणी खड्ड्याच्या समस्या निर्माण झाल्या ते समस्या सुद्धा आम्ही नगरपंचायतच्या वतीने दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जवळ टक्के ऐंशी टक्के खड्डे कुठं राहिलेलेच नाहीत, पण जे काही कुठं राहिलेले असतील ते सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि ते सुद्धा आम्ही निश्चितच करू. दुसरी गोष्ट, एक सर देशमुख सर मुद्दा असा आहे की आपण रोड घेतल्याच्या नंतर आपले जे लाईटचे पोल आहेत ते कमी झालेत आणि जे मूर्त्या आहेत ते मोठ्या आहेत. ते मूर्त्या आपण गणेश मंडळाला सुद्धा विनंती आपण करावी की मूर्त्या आपण कमीत कमी छोट्या घ्यावा घ्याव्यात, जेणेकरून आपल्या शहरामध्ये त्याची अडचण निर्माण होऊ नये. आपल्याला गणेश मिरवणुकीच्या वेळेस सगळी लाईट बंद करावी लागते आणि त्याच्यामध्ये आपली मिरवणूक निघते. तर आपली मूर्ती छोटी घेऊन आपण त्या बदल्यामध्ये पैसे वाचून काही सामाजिक उपक्रम करू शकतो का, एवढं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. छोटी मूर्ती, आकर्षक मूर्ती जर आपण केली तर आपल्या सगळ्यांचीच एनर्जी वाचेल. दुसरी गोष्ट, आपली ज्या ठिकाणी विसर्जनाची विहीर आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही स्वच्छता करण्याचा आमचा प्रयत्न राहील. जे काही साऊंडचा मुद्दा आपण उपस्थित केला त्या साऊंडच्या मुद्द्याला सुद्धा कशा पद्धतीने करता येईल, कारण एवढा त्या ठिकाणी डीजेचा याचा गर्दा असतो की शेवटच्या गणपतीपर्यंत त्या ठिकाणी आवाज जाणं शक्य नाही, तरी सुद्धा त्याच्यात काय प्रयत्न करता येतील हे सुद्धा प्रयत्न करण्याचा करण्याचा आमचा नगरपंचायतच्या वतीने मानस आहे. अजून सुद्धा आपल्या काही सूचना असतील, नगरपंचायतच्या वतीने कुठले कामं राहिले असतील तर ते सुद्धा आम्ही आमच्या ज्यांना ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही त्या प्रयत्न करू, चांगलं करण्याचा प्रयत्न करू. निश्चितच आम्ही आपल्या आनंदात सहभागी आहोत, पण आपल्या आनंदावर कोणतीही विरजण पडू नये, असा कोणताही वाईट अनुचित प्रकार होऊ नये. कारण आपण सण उत्सव साजरे करताना आपल्या सण उत्सवाला कोणतेही गालबोट लागू नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. यासोबतच आपण आपला उत्सव आनंदात प्रेमात सगळ्यांना घेऊन साजरा करावा एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आणि संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे संयोजक अर्धापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय चंद्रशेखर कदम साहेब, व्यासपीठावर विराजमान असलेले देशमुख साहेब, कृष्णाजी देशमुख, अनवर सेठ, आज शांतता समितीच्या बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित झाला. सर्वप्रथम मी सर्वांचा आभार व्यक्त करतो संयोजकांतर्फे की आपण इथं उपस्थित झाला. शासन घेईल, पण मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्व गणेश भक्तांच्या मंडळांना अशी विनंती करतो, आपण आपल्या पर्यायाने जितकं सामाजिक काम होऊ शकतो जेणेकरून ते कोणत्या जाती धर्माचा असू द्या. गणपूरबद्दल मी आता ते मंडळाचे जे आता श्री साई काय सार्वजनिक गणेश मंडळ बहुतेक सहा वर्षाचा आहे आणि एक चार वर्षाचा आहे, तो भाजलेले आहे. पाण्याचं जे गरम पाणी असतो त्यांच्या अंगावर ओतून घेतलेले आहे, त्यासाठी ते दोघं ऐंशी टक्के आणि सत्तर टक्के भाजले. त्यांना वैद्यकीय मदतीसाठी खूप प्रयत्न चालू आहे सगळीकडून आणि तुमच्या बाजूला आहे कामठ्यामध्ये. असे सामाजिक कामामध्ये तुम्ही प्रथम सहभाग घ्या, मंडळांनी सहभाग घ्या आणि एक आदर्श निर्माण ठेवा त्यांच्यासमोर की गरीब गरजूंना गणेश मंडळ कधीही सहकार्य करतो म्हणून. आणि खरोखरच मंडळांनी केलेलं काम हे सर्वांना आकर्षित करणारं राहील. आणि दरवर्षी गणेश मंडळाचा उत्सव येतो, गणेशजी आगमन होतात, परंपरेनुसार अकरा दिवस त्यांची विधी पूर्ण होतात आणि सहभागी होणारे महिला असतात, मुलं असतात, बा सगळेजण असतात. तसेच सगळ्यांना तुम्ही देखावे करतात, देखावे चांगले करतात, पण ऐनवेळेस कुठं ना कुठं तरी एखादं गालबोट लागण्यासारखं कोणी कुणाचंच मनामध्ये नसते ते काय गालबोट लागण्याचा, पण विघ्न असतात एखादा जो अशा कामाला, चांगल्या कामाला विघ्न लावण्याचं काम करतो, त्याला सरळ करण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, ते करतील. पण माझी अशी सगळं गणेश मंडळांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, सामाजिक उपक्रम करून आणि आज जे वैद्यकीय सेवेसाठी जे लोक परेशान आहेत, जे जनता परेशान आहे, त्यांना मदत करा आणि त्यांची मदत म्हणून त्यांच्याकडून तुम्ही आशीर्वाद घ्या आणि देव तुम्हाला बरोबर देईल, तुम्हाला कुठं ना कुठं त्याचं फळ भेटेल.
मंडळांना भेटेल, मंडळाचे काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा भेटेल. त्यासाठी मी आज इथं मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांचा मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असल्यानंतर अश्लील गाणे गायल्यानंतर त्या गाण्यापुढे नाचण्याचा आनंद तरी आपल्याला मिळते का रे, हा प्रश्न आपल्या मनाला आधी विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट एक आहे, आता कानोडे सरांनी खूप चांगली सूचना केलेली आहे. गणेशाची मूर्ती जी आहे ती आपण छोटीशी घेतली अतिशय चांगलं राहणार आहे. एवढ्या मोठ्या मूर्त्या त्या विसर्जन करायला सुद्धा अवघड जातात आणि ती जेव्हा तुटते त्यावेळेला आपलं काळीजही तुटल्यासारखं होतं. जेव्हा गणेशाला आपण दहा दिवस अकरा दिवस मनानं जपासतो त्यावेळेला ती जर असता म्हणजे वेगळ्या पद्धतीने पाण्यात पडते, तुटून पडते, त्यावेळेला तिथं काही भावना आपली राहत नाही असं मला म्हणावंसं वाटतं. आणि त्या ठिकाणी आपण निश्चितच एक सर्वांनी जे या ठिकाणी सुचवलेलं आहे की छोटी गणेश मूर्ती घेतली तर सगळ्यांसाठी चांगली राहते. त्याचबरोबर गणेशाचे पूजन करत असताना जे काही आपला मनोभाव व्यक्त करायचा आहे तो आपण कुठल्याही समाजाचा इतरांचा अनादर होणार नाही याची काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. कारण भारतामध्ये विविध जाती, धर्म, पंथ, वंश आहे, या सर्वांना एकत्र घेऊन चालणारा आमचा राष्ट्रवाद आहे. आणि टिळकांनी हेच सांगितलेलं आहे. टिळकांनी जे राष्ट्रवाद निर्माण केला गणेश उत्सव सुरू करण्यासाठी, केवळ ब्रिटिशांना विरोध नाही तर आपल्या सगळ्यांच्या मध्ये एकोप्याची भावना निर्माण झाली पाहिजे यासाठी गणेश उत्सव सुरू झालेला होता. आणि आज आपण पाहतो की जातीच्या नावानं गणेश मंडळ दिसतात. कशाला पाहिजे जातीच्या नावानं गणेश मंडळ? आम्हाला जातीमध्ये जाती तोडायच्या आहेत आणि अखंड भारत आमचा जो आहे हे एक राष्ट्र म्हणून आपल्याला निर्माण करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकात्मतेच्या भावनेतून आपण आदरातिथ्य सगळ्यांचं बाळगलं पाहिजे, प्रत्येकाचा आदर केला पाहिजे, हे या ठिकाणी मला म्हणायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो गणेश मंडळाच्या नवीन पदाधिकाऱ्यांना आणि गणेश मंडळ आनंदानं उत्साहाच्या विचारानं जगामध्ये मित्र हो, रशियामध्ये त्यांचा पुतळा उभारला गेला. एवढं मोठं साहित्य एक दिवस शिकलेल्या शाळेत शिकलेल्या माणसाला केलेलं आहोत, त्यांच्याही कार्याचा वसा आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि अण्णाभाऊ साठेची जयंती त्यांच्या व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यानंतर मी अध्यक्षांच्या आग्रहास्तव, आपल्या परवीनजी देसाईच्या आग्रहास्तव मी विनंती करतो की कृष्णाजी देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.